कुठल्या देशातनं सुरू करायचं किंवा इंटरनॅशनल मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तयार आहोत का? तर असे वेगवेगळे प्रश्न एस एम ई ओनर्सचे असतात.
तर मला असं वाटतं की आज ग्लोबलायझेशनचा जमाना आहे, म्हणजे पूर्ण जग तुमचं मार्केट आहे. म्हणजे तुम्हाला ते शोधता आलं पाहिजे की माझ्या या प्रोडक्टची अडॅप्टेबिलिटी कुठच्या क्षेत्रात किंवा कुठच्या देशामध्ये असू शकते. आणि आजच्या तारखेला तर यंत्रणा एवढी सोपी झाली आहेत की you can do research sitting in the same city. परंतु ग्लोबल बघणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये मार्केट आयडेंटिफाय करून तिथे पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. रिसर्च करण्यासाठी तर तुमच्याकडे आज ए I tools आहेतच, तुम्हाला डिमांड समजतंच, तिकडचा सप्लाय देखील समजतं.
ऑफलाईन तुम्ही रिसर्च करू शकता, म्हणजे एक्झिबिशन असतात ते, किंवा ऑनलाईन करू शकता. What do you think is more powerful? म्हणजे आता ऑनलाईन रिसर्च करणं सोपं आहे की आधीचा जो ट्रेडिशनल वे होता की मल्टिपल देशांमध्ये जाणं, तिकडे एक्झिबिशन अटेंड करणं, आता आपण काय करायला हवं?
हायब्रिड मॉडेल आहे. There is nothing that can beat offline. म्हणजे समोरासमोर जे इमोशन्स एक्सप्रेस आपण करू शकतो ना, ते ऑनलाईनवर नाही करू शकत. तर ऑफलाईन गरजेचं आहे, परंतु नेहमी आपण ऑफलाईन अवेलेबल नसू शकतो. तर त्याच्यासाठी ऑनलाईनचं तुम्हाला साथ घ्यावी लागते. तर तुमचं कम्युनिकेशन, रिसर्च बेस्ड ॲक्टिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन करू शकता.
अपकमिंग मार्केट्स कुठले असू शकतात? Which is the area which is growing faster?
जेव्हा आपण आपल्याला वाटतं ना की मला लंडनला माल पाठवायचा आहे, पण लंडनला त्या माल त्या प्रोडक्टची गरज आहे का, किंवा लंडनमध्ये सिमिलर प्रोडक्टच्या कॉम्पिटिशनला आपण खरे उतरू शकतो का, हे पण महत्त्वाचं आहे. तर you need to identify, doesn't matter ते डेव्हलप देश असेल, डेव्हलपिंग देश असेल किंवा अंडर डेव्हलप देश असेल, आपल्या प्रोडक्टला अडॅप्टेबिलिटी आणि ॲक्सेप्टेबिलिटी कुठे असेल ना, तिथे पोहोचणं फार महत्त्वाचं आहे.
So Udyog Yash या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपण प्रत्येक वेळी अ, असे विषय घेतो जे अ, महाराष्ट्रीयन उद्योजकांच्या बिझनेसमधले महत्त्वाचे विषय असतात. आणि आज आपल्यावर आहेत ॲग्नेलो राजेश अथायडे सर. आणि सर, आजचा विषय आहे भारतात सगळ्यात जास्त जी जी डी पी कंट्रीब्युशन होतं ते एस एम ई सेक्टरचं होतं, पण ह्याच एस एम ई सेक्टरला ग्रो होण्यासाठी बरेच चॅलेंजेस येतात. मला एक नेहमी विचारला गेलेला प्रश्न असा असतो की अ, आम्ही कधी इंटरनॅशनल मार्केट्समध्ये जायचं ॲज ए एस एम ई, आणि जाताना काय काय खबरदारी घ्यायची किंवा कुठल्या देशातनं सुरू करायचं किंवा इंटरनॅशनल मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तयार आहोत का? तर असे वेगवेगळे प्रश्न एस एम ई ओनर्सचे असतात.
तर मला असं वाटतं की आज ग्लोबलायझेशनचा जमाना आहे, म्हणजे पूर्ण जग तुमचं मार्केट आहे. म्हणजे तुम्हाला ते शोधता आलं पाहिजे की माझ्या या प्रोडक्टची अडॅप्टेबिलिटी कुठच्या क्षेत्रात किंवा कुठच्या देशामध्ये असू शकते. आणि आजच्या तारखेला तर यंत्रणा एवढी सोपी झाली आहेत की you can do research sitting in the same city. परंतु ग्लोबल बघणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये मार्केट आयडेंटिफाय करून तिथे पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. रिसर्च करण्यासाठी तर तुमच्याकडे आज ए I tools आहेतच, तुम्हाला डिमांड समजतंच, तिकडचा सप्लाय देखील समजतं की मी जे प्रोडक्ट देतो तर मला कॉम्पिटिशन काय आहे in terms of price, in terms of looks, in terms of quality, in terms of quantity if it is a product. तर या सगळी गोष्टी असतातच. फरक इथं असतो की एखादा उद्योजक त्याला जाणीव असली पाहिजे की या प्रोडक्टला मी परदेशी पाठवू शकतो आणि फार मोठा एक्सपोर्ट मार्केट आहे, अतिशय मोठा एक्सपोर्ट मार्केट आहे. परंतु कुठच्या देशात करायचं एक्सपोर्ट, कधी करायचं, कसं करायचं, याच्या प्रोफेशनल ऑर्गनायझेशन जे तुम्हाला ते ट्रेनिंग देऊ शकतात. तर you need to go with right guidance. त्यांच्या क्वालिटी नॉर्म्स, त्यांच्या टेस्टिंग नॉर्म्स वेगळ्या असतात. लाईक फॉर एक्झाम्पल, मी आता बाहरेनमध्ये होतो, त्याच्या अगोदर मी ओमानमध्ये होतो. तर ओमानमध्ये माझ्या मित्रांनी तिथे लॅब टेस्टिंग फॅसिलिटी टाकलेली आहे. त्या लॅब टेस्टिंग फॅसिलिटीमध्ये, ओमान एक फार छोटा देश आहे, पंचावन्न लाखाची आबादी आहे फक्त, त्याच्यामध्ये तीस लाख लोकल आहेत आणि पंचवीस लाख एक्सपॅट्स आहेत जे दुसऱ्या देशातनं त्या देशात गेलेले आहेत. प पंचावन्न लाखांच्या आबादीच्या देशामध्ये तुम्ही त्या देशामध्ये जर तुम्हाला काही जरी विकायचं असेल तर त्याचा लॅब टेस्ट रिपोर्ट लागतो. आणि प्रत्येक बॅचमध्ये, म्हणजे तुम्ही एक कन्साइनमेंट पाठवली ना, तर ते before it gets used and consumed by the audience, local population, म्हणजे तिकडे राहणाऱ्या लोकांना it has to be tested. तर एकदम कडक नियम असतात. तर आपण त्या नियमात बसतो का? म्हणजे मला हे माहीत नव्हतं की भात जे जातं ते भात देखील टेस्ट केलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही प्रेझर्वेटिव्ह किंवा फर्टिलायझर्स किंवा जे काही टेक्निकल गोष्टी वापरता ते तुम्ही किती पर्सेंटेजमध्ये वापरता, कारण त्याचं एक नॉमिनल पर्सेंटेजपर्यंतच अलाउड असतं त्या टेस्टिंग रिपोर्ट्समध्ये. जर ते नसलं किंवा त्याच्यावर जर केलं असेल पेस्टिसाइड्स, तर they will discard the whole consignment. तर या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर याची माहिती करून घेणं फार महत्त्वाचं आहे. Indians are all across the world. सव्वा साधारणतः सव्वा तीन साडेतीन कोटी भारतीय परदेशात राहतात आणि अनेक आंतरराष्ट्रीय देशातल्या लोकांना भारतीय प्रोडक्ट्स आवडतात. तर ह्याची जाणीव जर तुम्हाला असली ना, तर you can identify a market आणि then get you into it. परंतु एकदम चांगला रिसर्च करून जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आपलं प्रोडक्ट आपल्या देशामध्ये किती जरी चांगलं असलं तरी can we meet the international standards, ज्या त्यांच्या स्टँडर्ड्सच्या गरजा आहेत त्याच्यामध्ये मॅच होणं, मॅच करणं फार महत्त्वाचं आहे. आता फॉर एक्झाम्पल सह्याद्री फार्म्स जे नाशिकला आहे, they are one of the largest exporters of fruits आणि व्हेजिटेबल्स टू युरोपियन कंट्रीज आणि डेव्हलप्ड कंट्रीज. तर I am sure त्यांच्याकडे ही सगळी यंत्रणा सेट आहेत. तर अशा द्या अशा एखाद्या प्लेअरकडनं समजून घेणं की बाबा एक्सपोर्ट करण्याची प्रक्रिया काय आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आपण ज्या लोकांना ओळखतो त्याच्यातनं जे कर जर काही एक्सपोर्टर्स असले तर त्यांच्याकडनं नियमावली समजून घेणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या एक्सपोर्टमध्ये पाऊल टाका. परंतु ग्रोथ करण्यासाठी देशातल्या कुठच्याही भागात पोहोचणं किंवा जगातल्या कुठच्याही भागात पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तुमच्या कंपनीच्या व्हॅल्युएशनमध्ये देखील फरक पडतो, कारण जर तुमचं इंटरनॅशनली अक्लेम्ड प्रोडक्ट असलं किंवा इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड प्रोडक्ट असलं तर it speaks volumes about the quality of the product.
तर it is a very good thing to export आणि सर्वांनी करावं, अभ्यास करून प्रयत्न करावा आणि प्रयत्न केल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश देखील होऊ शकता. असे अनेक कंपनीज आहेत ज्यांना मी ओळखतो, त्यांचं आंतरराष्ट्रीय मार्केट त्यांच्या डोमेस्टिक मार्केटपेक्षा मोठं झालेलं आहे. तर डिमांड कुठून वाढेल ना याची आपल्याला करेपर्यंत जाणीव नसते.
ग्रेट. I think हे मार्केट शोधण्याचे बरेच प्रकार असतील. वन ऑफ the एक असा प्रकार असू शकतो की आपण आपले जे कॉम्पिटिटर्स आहेत, you know ते काय करतायत, किंवा ह्यात दोन प्रकारच्या गोष्टी असू शकतात. एक तर ऑफलाईन तुम्ही रिसर्च करू शकता, म्हणजे एक्झिबिशन असतात ते, किंवा ऑनलाईन करू शकता. What do you think is more powerful? म्हणजे आत्ता ऑनलाईन रिसर्च करणं सोपं आहे की आधीचा जो ट्रेडिशनल वे होता की मल्टिपल देशांमध्ये जाणं, तिकडे एक्झिबिशन्स अटेंड करणं, you know आत्ता आपण काय करायला हवं?
हायब्रिड मॉडेल आहे. There is nothing that can beat offline. म्हणजे समोरासमोर जे इमोशन्स एक्सप्रेस आपण करू शकतो ना, ते ऑनलाईनवर नाही करू शकत. तर ऑफलाईन गरजेचं आहे, परंतु नेहमी आपण ऑफलाईन अवेलेबल नसू शकतो. तर त्याच्यासाठी ऑनलाईनचं तुम्हाला साथ घ्यावी लागते. तर तुमचं कम्युनिकेशन, रिसर्च बेस्ड ॲक्टिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन करू शकता, पण एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. Like for example, water storage tanks आम्ही मॅन्युफॅक्चर करतो भिवंडी आणि अंबरनाथला आणि जगभरामध्ये ते इन्स्टॉल करतो. तर आता आपले नरेंद्र मोदी साहेब जेव्हा ते ओमानमध्ये होते, तर I was a part of the delegation, business delegation. तर त्या बिझनेस डेलिगेशनमध्ये त्या रूममध्ये असलेले, आमचा एक प्रायव्हेट कार्यक्रम झाला मोदी साहेबांबरोबर, त्या रूममध्ये साधारणतः सव्वाशे लोक होते, अर्धी भारतीय होती आणि अर्धी लोकल ओमानचे होते. तर that was a filtered crowd, म्हणजे हे निवडलेले लोक होती. म्हणजे तुम्हाला तिथे असणंच एक फार महत्त्वाची गोष्ट होती, कारण you are filtered on multiple parameters. असे लोक तुम्हाला कधी भेटणार? म्हणजे माझ्याबरोबर अमूल डेअरीचे मॅनेजिंग डायरेक्टर होते, वारी सोलर त्यांचे फाउंडर होते, आर आर काबलचे फाउंडर होते.
सोलार.
आता ह्या टाईपचे फिल्टर्ड लोक तुम्हाला सहसा भेटू शकत नाही. तर अशा टाईपच्या एक्सपिडिशन्समध्ये किंवा जे आपण ट्रेड कॉन्फरन्सेस अटेंड करण्याचा जे प्रयत्न करतो त्याच्यामध्ये तुम्हाला जे भेटतात त्यांच्याकडनं इनपुट्स मिळतात, ते तुमचे कस्टमर होतात. You don't have to sell it to them, परंतु त्यांना जर आपल्या प्रोडक्टची माहिती मिळाल्यानंतर जर त्यांना इंटरेस्ट जागलं, त्यांच्या मनामध्ये इंटरेस्ट जर उद्भवला त्यांच्या मनामध्ये, तर ते तुम्हाला सांगू शकतात, अरे why don't you write to me. तसं माझं एका व्यक्तीबरोबर झालं वॉटर टँक्सबद्दल. तर offline is mandatory, it cannot be replace, but you can have a hybrid model. म्हणजे आज हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. आणि प्रत्येक इंडस्ट्रीचा इंडस्ट्री बेस्ड एक्झिबिशन घडवला जातो. स्पेशलायझेशन आजच्या तारखेला एवढं जबरदस्त आहे. फॉर एक्झाम्पल फूड सेक्टरमध्ये तर दुबईमध्ये आणि जर्मनीमध्ये फूड एक्सपोजिशन्स होतात.
पूर्ण जगामध्ये काय चाललंय ना, फूडमध्ये, क्वालिटीमध्ये, टाईपमध्ये, पॅकेजिंगमध्ये, त्या फूडच्या पॅकेजिंगमध्ये एवढं डेव्हलपमेंट आणि इनोव्हेशन झालेलं आहे की ती तुमची एक शाळा आहे. तीन दिवसाचं किंवा चार दिवस चार दिवसाचं जे एक्झिबिशन असतं ना, ते एक एक प्रकारे तुमचं ते कॉलेज किंवा शाळा आहे. तिथे तुम्ही शिकायला जाता आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आरसा दिसतो की बाबा ही दुनिया आहे आणि या दुनियामध्ये आजच्या तारखेला असे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, तर माझं प्रोडक्ट काय आहे, कसं आहे आणि कम्पॅरेबल किती आहे, तर याच्यामध्ये आपल्याला जाणीव मिळतं. म्हणजे त्या चार दिवसामध्ये तुम्ही उर्वरित जीवनाचे निर्णय घेऊ शकता. एवढे महत्त्वाचे ते चार दिवस असतात. तिथे तुम्हाला कस्टमर मिळतात, कोलॅबरेटर्स मिळतात, पार्टनर्स मिळतात, इन्व्हेस्टर्स मिळतात. म्हणजे it is multiple opportunities in one location, in one attempt, in one effort. तर हे करणं फार गरजेचं आहे. तर I think this are some brilliant methods. Hybrid model, offline आणि ऑनलाईनचं कॉम्बिनेशन.
ग्रेट. पण आपण जेव्हा इंटरनॅशनल मार्केट्स म्हणतो ना, तेव्हा बऱ्याच वेळा लोकांना फक्त वाटतं की माझे प्रोडक्ट्स अमेरिकेत जावे किंवा माझे प्रोडक्ट्स you know कॅनडामध्ये जावे किंवा युरोपमध्ये जावेत. पण मला वाटतं दोन प्रकारचे मार्केट्स आपण बघू शकतो, एक एस्टॅब्लिश मार्केट आणि अपकमिंग मार्केट. पण लोकांचं अपकमिंग मार्केटकडे लक्ष कमी असतं किंवा छोटे छोटे असे देश आहेत तिकडे पण आपण एक्सपोर्ट करू शकतो. तर अपकमिंग मार्केट्स कुठले असू शकतात? Which is the area which is growing faster?
तुमच्या प्रोडक्टवर ते अवलंबून असतं. म्हणजे मी म्हणतो की the world is divided in three layers: the developed countries, the developing countries, India comes under the developing countries, आणि द आणि the under developed countries, Africa वगैरे तुम्ही म्हणाला म्हणू शकता. तर या तीन लेयर्समध्ये तुमचं प्रोडक्ट फिट कुठे होऊ शकतो? कारण फक्त मला माझा प्रोडक्ट कुठे घेऊन जायचा आहे ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. It should be based on research. माझी इच्छा अमेरिकेला प्रोडक्ट पाठवण्याची असल्यामुळे आपण अमेरिकेमध्ये धंदा केला पाहिजे असं नाही आहे. कदाचित युरोपच्या एखाद्या छोट्या देशामध्ये आपल्या प्रोडक्टची वाव असेल, डिमांड असेल, तर आपल्याला ते आयडेंटिफाय करून, शोध करून तिथे पोचणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फायदा काय होतो की जिथे तुमच्या प्रोडक्टची गरज आहे तिथे जर तुम्ही पोचलात तर the process is comfortable, it is easier. तुमची मार्केट ॲक्सेप्टेबिलिटी फास्ट होऊन जाते, तुमचा प्रोडक्टची लायकेबिलिटी वाढू शकते. तर हे तुम्हाला रिसर्च करावं लागतं, ते तुम्हाला एकदम आयतं कुठून मिळणार नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रयोग करावे लागतील, प्रयास करावा लागेल. तर हे करणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण आपल्याला वाटतं ना की मला लंडनला माल पाठवायचा आहे, पण लंडनला त्या माल त्या प्रोडक्टची गरज आहे का, किंवा लंडनमध्ये सिमिलर प्रोडक्टच्या कॉम्पिटिशनला आपण खरे उतरू शकतो का, हे पण महत्त्वाचं आहे. तर you need to identify. Doesn't matter ते डेव्हलप देश असेल, डेव्हलपिंग देश असेल किंवा अंडर डेव्हलप देश असेल, आपल्या प्रोडक्टला अडॅप्टेबिलिटी आणि ॲक्सेप्टेबिलिटी कुठे असेल ना तिथे पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. तर do not have prejudice minds. आणि दुनिया एवढी डेव्हलप झाली आहे ना की तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टसाठी कन्सल्टंट्स अवेलेबल आहेत, ज्यांच्या मार्फत तुम्ही त्यांच्या सर्व्हिसेस एंगेज करून त्यांच्या मार्फत तुम्ही पोचू शकता. दुसरी गोष्ट, आपल्या देशामध्ये प्रत्येक देशाचे राजदूत असतात, अँबॅसेडर असतात, एम्बसीज असतात.
प्रत्येक एम्बसीमध्ये एक ट्रेड ऑफिसर असतो, एक ट्रेड डिपार्टमेंट असतं. त्या एम्बसीचा अर्थच असतो बायलॅटरल रिलेशनशिप वाढवण्याचा, बरोबर आहे? तर जर तुम्ही त्या एम्बसीला लिहिलं तर त्यांचे ट्रेड डिपार्टमेंट बरोबर तुम्ही कोऑर्डिनेट करू शकता, त्यांना तुम्ही जाऊन भेटू शकता आपल्याच देशामध्ये आणि तिकडनं देखील तुम्ही इनपुट्स घेऊ शकता की बाबा तुमच्या देशामध्ये माझा हा बिझनेस आहे, तुमच्या देशांमध्ये असे कुठचे कंपनीज आहेत किंवा असे कुठचे लोक आहेत ज्यांच्याबरोबर मी कोलॅबरेट करू शकतो. त्यांच्याकडनं जे तुम्हाला सपोर्ट मिळू शकतं ना, totally free of cost, that is unimaginable. म्हणजे त्यांना तुम्ही तुमच्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये इन्व्हाइट करा किंवा त्यांना तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स गिफ्ट करा, म्हणजे त्यांना समजेल की तुम्ही काय करता आणि किती चांगलं करता. त्यांच्याकडनं जे तुम्हाला इनपुट्स मिळतील ना, त्या इनपुट्सच्या आधारे तुम्ही तुमचे पाऊल उचलू शकता. त्यांच्याकडे जर तुम्ही लिस्ट झालात तर त्यांच्या देशांमध्ये होणाऱ्या ॲक्टिव्हिटीजबद्दल ते तुम्हाला माहिती देतील. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही तिथे जाताय तर त्यांच्या मदतीने तुम्ही तिकडच्या काउंटर पार्ट्सना भेटू शकता. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही एका एम्बसीकडनं रेकमेंड केले जातात तेव्हा तुमची क्रेडिबिलिटी वाढते, तुमची रिलायबिलिटी वाढते, लोकांना ट्रस्ट फॅक्टर जो लागतो ना तो मिळतो. तर या this are all very smart steps to implement. आणि हे नातं तुम्हाला बनवावं लागतं. फॉर एक्झाम्पल, जर समजा माझा प्रोडक्ट फ्रान्समध्ये चांगला विकू जाऊ विकला जाऊ शकतो किंवा तिथे मला कस्टमर बेस बांधता येईल, तर फ्रान्सच्या एम्बसीबरोबर मी कंटिन्यू संपर्कात असलं पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल, सुगंधलोक नावाचा एक ब्रँड आहे, it is a incense sticks brand, पंचेचाळीस देशांमध्ये ते एक्सपोर्ट करतात. तर आता we are strategic investors in that brand now. ऐंशी वर्ष जुनी संस्था आहे सारथी इंटरनॅशनल, त्यांनी क्रिएट केलेला ब्रँड आहे ज्याचं नाव आहे सुगंधलोक. तर आता सुगंधलोक फॉर्टी फाय कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट होतो. टोटल साधारणतः एकशे नव्वद एकशे पंच्याण्णव देश आहेत, म्हणजे किती स्कोप आहे बघा डेव्हलपमेंटसाठी. त्याच्या व्यतिरिक्त इन्सेन्स स्टिक्स किंवा ज्याला आपण लोकल लँग्वेजमध्ये धूप आणि अगरबत्ती म्हणतो, फ्रेग्रन्स, ज्याच्याने ॲम्बियन्स क्रिएट केलं जातं, तर एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये लोक इन्सेन्स स्टिक्स किंवा अगरबत्तीज वापरतात. तर आता जर मला ॲडिशनल देशांमध्ये जायचं असेल तर माझा पहिला स्टॉप असेल एम्बसी, त्यांच्याबरोबर संपर्क करणं, त्यांच्या देशातल्या डिस्ट्रीब्युटर्सना कॉन्टॅक्ट करणं त्यांच्यामार्फत, it becomes easy. मी नेहमी असं म्हणतो लोकांना आणि मला हे सांगायला आवडतं, what business you do is immaterial, how you do your business matters the most. तुम्ही स्ट्रॅटेजी बनवा की हा पहिला स्टेप, हा दुसरा स्टेप, हा तिसरा स्टेप, अशा स्ट्रॅटेजीजच्या मार्फत तुम्ही तुमचा बिझनेस इंटरनॅशनल देशांमध्ये एस्टॅब्लिश करू शकता आणि तुम्हाला इंटरनॅशनल करन्सी रेट्स मिळतील, म्हणजे तुम्हाला भारतीय रेट्सपेक्षा जास्ती इंटरनॅशनल रेट्स तुम्हाला मिळू शकतील. तो पण एक लाभ आहे, पण त्याच्याबरोबर रिस्पॉन्सिबिलिटी पण येते. There is risk also. तुमच्या प्रोडक्ट्सना त्यांच्या स्टँडर्ड्सना मॅच करता नाही आलं तर तुमची पूर्ण कन्साइनमेंट आयदर डिस्ट्रॉय केली जाते किंवा रिटर्न पाठवली जाते. कधी कधी रिटर्न पाठवायला एवढा कॉस्ट असतो त्या प्रोडक्टचा की लोक म्हणतात की तुम्ही तिकडे डिस्ट्रॉय करून टाका. तर that is a big business loss. तर you have to be aware about all this kind of situations happening, तुम्ही स्मॉल सुरू करू शकता. म्हणजे सुरुवातीला छोट्या व्यवसायापासून सुरू करू शकता, छोट्या क्वांटिटीपासून सुरू करू शकता. जसं मार्केट वाढत जाईल आणि जसं तुम्ही त्यांच्याबद्दल शिकत जाता तसं तुम्ही तुमचा स्केल वाढवू शकता. तर this are all business decisions that you need to take as an entrepreneur.
I think मला वाटतं की जेव्हा आपण इंटरनॅशनल मार्केटमध्ये जाण्याचा विचार करतो तर जायला एक प्रोसेस असतो, दोन तीन चार वर्ष लागतील कदाचित you know to setup. पण त्याचा बेनिफिट मला वाटतं असा होतो की आपली ऑर्गनायझेशन पण प्रोफेशनल्स होते. म्हणजे त्याला इंटरनल तुम्हाला एस ओ पीज करावे लागतात, तुमचे लायसन्स प्लेस करावे लागतात. सो आपण आधी तयार होणं गरजेचं आहे आणि नंतर एक्सपोर्टमध्ये जाणं गरजेचं आहे. So what are the preparation you should do mentally, what are the preparation you should do in the team? आपले जे प्रोसेस आहेत ते सेट करणं गरजेचं आहे का, किंवा इंटरनॅशनल मार्केटच्या काय अपेक्षा असतात अशा?
सचिन तेंडुलकर वयाच्या पंधराव्या वर्षी किंवा सोळाव्या वर्षी चांगला बॅट्समन नाही झाला. तो लहानपणापासून प्रॅक्टिस करत गेला, करत गेला आणि सचिन तेंडुलकर घडला आपल्या देशासाठी. आपलं एक्सपोर्ट जेव्हा होईल तेव्हा होईल, पण जर आपली सुरुवातच अशी झाली की आम्ही एक दिवस एक्सपोर्ट करणार आहेत आणि त्याचे नियम जर आपल्याला समजले, म्हणजे you might be just a startup, तर तुमची तयारी आजपासून असली पाहिजे की बाबा पुढे जाऊन मला असं घडवायचं आहे. जशी मुलं असतात ना हल्ली, ते एवढे अवेअर असतात त्यांच्या भविष्याबद्दल की एक सातवीचा स्टुडंट त्याला माहिती आहे की मला पायलट व्हायचं आहे, तर तो ऑटोमॅटिकली अशा सिलेबसमध्ये इन्वॉल्ड आणि एंगेज होतो वयाच्या म्हणजे कमी वयापासूनच, की तो सहज पुढे जाऊन पायलट बनणारच किंवा ॲस्ट्रॉनॉट बनणारच किंवा इंजिनियर बनणारच किंवा डॉक्टर बनणारच. त्याच प्रकारे आपली कंपनी जेव्हा जन्माला येते तेव्हापासून जर आपण हा विचार केला की मी माझ्या प्रोडक्टला किंवा माझ्या सर्व्हिसला जगभरात विकणार आहे, तर तुमची तयारी त्या पद्धतीने झाली पाहिजे. जरी हा तुमचा एक्सपोर्ट नसेल तरी जर तुम्ही एक्सपोर्ट स्टँडर्ड्स मेंटेन करू शकलात तरी तर त्या स्टँडर्ड्समुळे तुमचा लोकल मार्केट देखील वाढतो. म्हणजे तुमची पॅकेजिंग, तुमची क्वालिटी, तुमची क्वालिटी चेकिंगची पॅटर्न, तुमचे कोलॅबरेटर्स, तुमचे वेंडर्स, तुमचे इन्ग्रेडियंट्स जि जिकडनं तुम्ही आणता, तुमचं वर्कफोर्स, या सगळ्यांना जर तुम्ही ग्लोबल स्टँडर्ड्स, कॉम्पिटेटिव्ह स्टँडर्ड्सनी जर ठेवलं ना, तर ज्या दिवशी तुम्हाला एक्सपोर्ट करायची संधी मिळेल त्या दिवशी you will just clear like this. तुम्हाला एक उदाहरण देतो. I do a lot of real estate development आणि दुबईमध्ये आम्ही इंडियामध्ये आम्ही विल्लास बनवायचो आणि दुबईमध्ये राहणाऱ्या इंडियन्सना आम्ही तो विल्लास आम्ही जाऊन विकायचो. दोन हजार सोळामध्ये रेराचे नॉर्म्स दुबईमध्ये इम्प्लिमेंट झाले, बरोबर आहे. आणि रेराचे नॉर्म्स दुबई गव्हर्नमेंटने असे इम्प्लिमेंट केले की जरी तुम्हाला तुमचे इंटरनॅशनल प्रोजेक्ट दुबईमध्ये विकायचे असतील, म्हणजे भारताचा प्रोजेक्ट जर मला दुबईमध्ये विकायचा तर त्यांच्यासाठी तो इंटरनॅशनल प्रोजेक्ट झाला, तरी सुद्धा अशा प्रोजेक्ट्सना तुम्हाला तिकडच्या गव्हर्नमेंटकडनं रेरा अप्रुव्हल करून घ्यावा लागतो इंडियन प्रोजेक्ट्सना, कारण ती जिम्मेदारी ते घेत आहेत की आमच्या लोकांना, म्हणजे जरी भारतीय लोक दुबईमध्ये काम करत असतील तरी त्यांची फसवणूक नाही झाली पाहिजे.
इंडियन प्रोजेक्ट.
तर we were the first Indian company to be RERA approved for Indian projects in Dubai, first RERA company. आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा काय झाला माहिती आहे का? एक वर्षानंतर इंडियामध्ये रेरा सुरू झालं इंडियामध्ये. तर भारतामध्ये तर माझी फाईल तर तयारच होती. म्हणजे जेव्हा तुम्ही बँकेला लोन करण्यासाठी जे पा फाईल्स, पेपर्स कंपाईल करून देता ना, तीच फाईलचे झेरॉक्स काढून तुम्ही इतर बँकेना पण देता ना. मग जिथे तुम्हाला सगळ्यात चांगला आणि सगळ्यात फास्ट डील मिळतो तिकडे तुम्ही लोन ते घेता. तर माझी रेराची फाईल रेडी होती. तर जेव्हा भारतामध्ये रेरा सुरू झालं, तीच फाईल उचलून आम्ही भारतीय रेरा डिपार्टमेंटला सबमिट केलं. भारतामध्ये the first villa developer जे अप्रुव्हल आलंय ना, ते माझ्या कंपनीला आलंय, सेंट अँजेलोज व्ही एन सी डी व्हेंचर्सना. म्हणजे अभ्यास झाला इंटरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय देशामध्ये, फायदा झाला लोकल देशामध्ये सुद्धा, तिथे तर झालाच. आणि दुबईमध्ये the second company which got RERA approval was L and T. म्हणजे विचार करा, आणि त्याला लागला नऊ महिन्याचा गॅप. तर we were the first people to get RERA approval in Dubai for Indian project आणि the first villa developer in India to get महाराष्ट्राचं रेरा अप्रुव्हल. तर we were the first महारा मा त्याला आपण महारेरा म्हणतो, MahaRERA approval in India for villa developers. आणि बिल्डिंगसाठी माझे अजून दोन मित्र आहेत, त्यांना मिळालं. तर असे आम्ही तीन लोक आहेत ज्यांना तुरंत रेराचे अप्रुव्हल्स मिळाले. आमचे सगळे कंप्लायन्सेस इन प्लेस होते. तर इंटरनॅशनल बिझनेस करायचा हा फायदा असतो. आजपासून तयारी सुरू करा. तुम्हाला माहित नाही त्या मॅचला तुम्हाला कधी जावं लागेल.
क्या बात आहे. I think with this आपण इथेच थांबूया. It was a very intense discussion आणि मला वाटतं सगळ्या आपल्या उद्योजक मित्रांना खूप फायदा होईल याचा. Thank you sir.
Thank you so much.